सोलापूर : कोयत्याचा धाक दाखवून प्रवाशाला लुटणाऱ्या पाच जणांना अटक. सोलापूर कुमठा नाका येथे रिक्षातील प्रवाशाला कोयत्याचा धाक दाखवून एक लाख वीस हजार रुपयांची रोकड लुटून नेल्याप्रकरणी सदर बाजार पोलिसांनी पाच जणांना अटक केली आहे. दरम्यान गुरुवार दिनांक तेरा रोजी दुपारी पावणे तीन वाजण्याच्या सुमारास कुमठा नाका येथे आनंद नरसप्पा कत्तुल वय त्रेपन्न राहणार नवनाथ नगर हे आईच्या आजारपणाच्या खर्चासाठी घरातून पैसे घेऊन रिक्षा क्रमांक एम एच तेरा सी टी सव्वीस पंच्याण्णव मधून हॉस्पिटलमध्ये जात होते. यावेळी संशयित आरोपींनी त्यांना मारहाण केली. कोयत्याचा धाक दाखवून जागचा हल्लास तर तुला खल्लास करीन अशी धमकी देऊन फिर्यादीच्या खिशातील एक लाख वीस हजार रुपये जबरदस्तीने काढून घेतले. त्यानंतर रिक्षातील इतर प्रवाशांनाही संशयित आरोपींनी मारहाण करून आरोपी पसार झाले. हे संशयित आरोपी शासकीय मैदान कुमठा नाका येथे असल्याची गोपनीय बातमीदारांकडून माहिती मिळाली. यावेळी सदर बाजार पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथक तेथे गेले असता पाच जण बसले होते. पोलिसांना पाहून ते पळत सुटले. त्यांचा पाठलाग करून पाच जणांना ताब्यात घेतले. गुन्ह्यातील गेलेल्या रकमेपैकी पासष्ट हजार रुपये व गुन्ह्यात वापरलेला कोयता जप्त केला आहे. सदर गुन्ह्यामध्ये अनोळखी आरोपींचा कोणताही पुरावा नसताना सदर बाजार पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाने हा गुन्हा एक तासाच्या आत उघडकीस आणला आहे. अन्य आरोपींच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना करण्यात आली आहेत. यांना केली अटक. मुन्ना मुर्तुज सय्यद वय सत्तावीस राहणार विनायकनगर राजराजेश्वरी शाळेशेजारी M I D C Sagar Vijay Shinde वय वीस राहणार भगवाननगर झोपडपट्टी. विशाल रमेश बंदपट्टे वय वीस राहणार पोलीस मुख्यालय शेजारी भगवाननगर झोपडपट्टी. संतोष महेश हुंडेकरी वय तीस राहणार पोलीस मुख्यालय भगवाननगर झोपडपट्टी आणि जयेंद्र युवराज जाधव वय सव्वीस राहणार अशोक चौक अशी अटक केलेल्यांची नावे आहेत.